आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी गावचे मेजर रुपेश उर्फ बाळू बाबासो शेळके आपल्या 3 महिन्याच्या बाळाच्या बारशासाठी खास सुट्टीवर आले होते. मात्र मेजर रुपेश उर्फ बाळू बाबासो शेळके यांना बारशाचा कार्यक्रम अर्धवट सोडून देश रक्षणासाठी सीमेवर जावे लागले. बारशाचा कार्यक्रम चालू असताना त्यांना फोन आला. त्यांनी बारशाचा कार्यक्रम तसाच चालू ठेवण्यासाठी घरच्यांना सांगितले आणि बारशाला घातलेल्या मंडपातून लगेच देशसेवेसाठी सीमेवर गेले आहेत. सिद्धेवाडी गाव हे देशसेवेसाठी वाहून घेतलेले गाव आहे. प्रत्येक घरात एक मिलिटरीमॅन असणारे हे गाव आहे. सिद्धेवाडीचे शेळके कुटुंब धन्यच. वडील जवान बाबासो शेळके यांनी देशसेवा केली आणि मुलगा मेजर रुपेश उर्फ बाळू हे सुद्धा देशसेवा करत आहेत. अचानक फोन आला आणि ते लगेचच गाडीत बसले. देशसेवेसाठी सीमेवरती तत्काळ निघून गेले आहेत.